भुरग्यांनो, Excel tuition Goa board ह्या चॅनलान तुमचें स्वागत आसा. आयज आमी यत्ता दुसरेचो Truck driver हो पाठ वाचया. ट्रक येवन वडा कडेन थारलो. दार उगडून किलिंडर भायर सरलो. फाटल्यान एक बायल ट्रंक घेवन बसलेली. ती सकयल देंवली. किलिंडरान ट्रंक तिच्या माथ्यार दिलो. बायलेन दोन रुपया ताच्या हातार दवरले आनी ती गेली. थंय वडा पोंदा बशिल्ले दोन भुरगे तिका पळयताले, प्रदीप आनी प्रशांत. मागीर ड्रायव्हर आनी किलिंडर दोगूय हॉटेलांत च्या पिवपाक गेले. प्रदीपाक खेळपाची उमेद आली. आमी ट्रका भितर बसून खेळुया. ड्रायव्हर च्या पिवपाक गेला. बेगीन येवचो ना तो. नाका रे बाबा, प्रशांतान ताका आडायलो. आमी बसतकूच ट्रक चालू जालो जाल्यार? आमी ह्या वडाच्या मुळाचेर बसून खेळुया. चल. प्रदीप एका मुळाचेर बसलो. दुसऱ्या मुळाची गी केली. ही पळय, ही ट्रकाची गी आनी हो ब्रेक. प्रदीप जालो ड्रायव्हर आनी प्रशांत जालो किलिंडर. भुर्र भुर्र असो आवाज करीत प्रदीप गी हालयतालो. पी पी करून हॉर्न वाजयतालो. हात हालोवन फाटले गाडयेक सायड दितालो. राव राव, पेट्रोल घालुया पेट्रोल. प्रशांत आड्डलो. ट्रकाक पेट्रोल घालतात? डिझल घालतात, डिझल. प्रदीपान ट्रक हाडून पेट्रोल पंपाचेर थारायलो. डिझल घालून जातकच प्रदीपान परतोय ट्रक सुरू केलो. ब्रेक मार, ती पळय एक बायल हात दाखयता. प्रशांत परतून आड्डलो. प्रदीपान ब्रेक मारलो. ट्रंकाचे दोन रुपया दिवचे पडटले. येता? जाल्यार बेगीन घाल फाटल्यान. कुशीक एक फातर आसलो. तो प्रशांतान उबारलो. हो पळय, हो ट्रंक फाटल्यान घालो. प्रशांतान ट्रंक उखलून घालो. भुर्र भुर्र ट्रक परतून चालू जालो. त्याच वेळार डर्र डर्र करून खरेलो ट्रक सुरू जालो आनी चलपाक लागलो. प्रदीप आनी प्रशांत उबे रावले. टाटा टाटा करीत ड्रायव्हराक हात हालयले. ड्रायव्हरान हॉर्न वाजोवन हात दाखयलो. ट्रक पयस पयस वचत रावलो. प्रदीप आनी प्रशांत हात हालयत रावले. धन्यवाद.